Kadam भाषण करतोय की उद्धवजी बाळासाहेबांचा मुलगा नाही. आणि म्हणून या ठिकाणी सगळं करत असताना व्हॉट्सअपचे कमेंट्स भारी भारी येतात. हे मोबाईलमध्ये आहे ना, कोण काय बोललं की त्याच्यावर कमेंट्स येतात खाली. आणि म्हणून रामदास कदमाला कमेंट्स काय काय टाकले ती मी वाचली, मला एका जाणून मी काय ते बघत नाही. आणि मग मला एकाने कमेंट्स दिली, वाचायला दिली. काय कमेंट्स होती? ए रामदास कदम, तुला बाळासाहेबांनी सगळा दिला, तुला वाल्याचा वाल्मिकी बनवलं, एक दारूच्या गुत्त्यावरती दारू विकणारा रामदास कदम तुला सगळं शिवसेना प्रमुखांनी दिलं, तर तू एवढं वाईट वाईट बोलतो, तुझी उंची किती, तुझी लायकी किती, तुझा पगार किती, तू बोलतोस किती. हे जेव्हा तुला देवेंद्र फडणवीस जाहीर सभेत बोलला तेव्हा तुझी वाचा गेली, तू तेव्हा काय बोलू शकला नाही. आणि मग आता तुझ्या ठिकाणी शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबावरती बोलत असतील तर तुझी उंची किती, तर तुझी उंची 4 फूट आहे ना, एवढं टुनटुन भोपळ्यासारखं आहे, उंची 4 फूट. मग तुझं हे 6 फुटाचं तुझं कशावरून? हे मी नाही, कमेंट्स आहेत व्हॉट्सअपच्या. 4 फुटाचं असताना 6 फुटाचं बियाणं पुढचं झालं कसं? हे जेव्हा त्या व्हॉट्सअपच्या कमेंट्समध्ये सांगितलं, बरोबर तू बघ, मला काय यातलं काय कळत नाही. बस दरीत कोसळल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. ते मृत्यू झाल्यानंतर 30 जणांच्या बायका शाळेला विधवा झाल्या, त्यांचा कुंकू पुसला गेला. रामदास कदमला म्हणे या खेमाच्या देवाला शपथ घे आणि 30 पैकी एका तरी कुटुंबाला इथं PN चोगलेचं घर आहे, तू मेले ते त्यांचा PN चोगलेचा मुलगा किशोर चोगले असेल, तो रोशन तबीब असेल, दुसरा आणखी त्याच्यामध्ये तिसरा एक असेल, याच्या कुणाच्या तरी कुटुंबाला वर्षभर तुम्ही हाक मारला आलात का? पण मेलं तरी यायचं नाही, परंतु काहीतरी निवडणूक आली की भाषणं करायची, मी LEDची बोट बुडवणार आहे, मी कोयनेचं पाणी आणणार आहे. कुठनं आणणार आहे? रामदास कदमनी सांगितलंय बंटी कोयनेचं पाणी आणणार आहे. किती दिवस, वर्ष दीड वर्ष बोंबलतोय. एकनाथ शिंदेची माझी बैठक झाली, आम्ही 6,000 कोटी रुपये तरतूद केली. मी सुद्धा विक्रांत शेठ, परवाचं राज्याचं बजेट, हे शेवटचं बजेट ना, हो पत्रावर शेवटचं बजेट या सरकारमध्ये, आता वर्षाचं शेवटचं बजेट, मी संपूर्ण बजेट त्याच्यामध्ये राज्याचं पाहत होतो आणि त्या राज्याच्या बजेटमध्ये मी बघत होतो रामदास कदम सारखे 6,000 कोटी 6,000 कोटी मी कोयनेचं 67 TMC पाणी इकडं आणणार आहे, दापोलीत आणणार आहे, कुठं वाचणार आहे ते तर त्याला माहिती असेल, तर ते पाणी आणणार आहे म्हणून सांगत होतो रामदास कदम. ते मी बजेट बघत होतो, त्या बजेटमध्ये 1 रुपयाची पण तरतूद नाही. माझं तर आता रामदास कदमला चॅलेंजच आहे की त्या तू 67 TMC पाणी कोयनेचं आणतो, त्या अर्थमंत्री आता तुझा आहे, मुख्यमंत्री तुझा आहे, तू येऊन सांग रे या ठिकाणी 67 TMC पुस्तक, याच्यामध्ये मी 6,000 कोटी रुपये तरतूद केले, 1 रुपयाची तरतूद नाही, नाव पण घेतलं नाही सर. आणि म्हणून हे असे लोकांना भाषणं करताय, टीव्हीला भाषणं करतोय, जाऊन सांगा, विचारलं पाहिजे तुम्ही लोकांनी. आणि म्हणून तिथं मी हा बंधारा अडखळ आणि अंजरला इथं ग्रोवेन्स बंधारा उद्धवजींच्या काळामध्ये तिथं अस्लम शेख आपले मंत्री होते बंदर विकास, बरोबर ना, बंदर विकास मंत्री अस्लम शेख होते आणि त्याकडे अंजरला आणि अडखळचा बंधारा याला 57 कोटी रुपये मंजूर झाले.
मग अडखळ त्याला अस्लम शेखची सही आहे बंधाऱ्यावरती. उद्धवजींचं सरकार होतं, उद्धवजींच्या काळात ते मंजूर झाले. रामदास कदमनी काय सांगितलं की हा बंधारा आम्ही मंजूर केला. आमचा या ठिकाणी चॅलेंज आहे, रामदास कदम खरं बोलत असेल तर ह्या शिमग्यामध्ये खेमाच्या देवळात यायचं आहे ना. तुमचं जागृत देवस्थान खेमाचं आहे ना, पालखी फिरते ना इथं, तर खेमाच्या त्याचे कोण त्याचे बगल बच्चे असतील, त्याचे दलाल असतील, त्याच्या पैसे घेऊन त्याचं काम करणं असतील रामदास कदमाचं, त्याने या ठिकाणी आंजर्ले आणि अडखळ बंधारा मी केला रामदास कदम म्हणतोय. त्याचा पुरावा या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या सरकारमधलं चालत राहायचं काम ना. एकनाथ शिंदेचं सरकार हे वर्ष दीड वर्ष कुठलं ट्रान्सफॉर्मर कुठे एमपी कळत नव्हती. हे ट्रान्सफॉर्मर तुमची डीपी आहे ना, ते काही लोक सांगले आमच्या गावात व्होल्टेज कमी आहे, साहेब भाई तुम्ही आमदार झालात आम्हाला डीपी द्या. कोणतो माधुर किंवा डीपी त्याला बोलू ना, त्याला वाटलं डीपी म्हणजे अधिकारी, हा लागला शिव्या द्या, हा गडी लागला शिव्या द्यायला तिथं. अहो ते ना आमच्याकडे लाईट नाही, तो ट्रान्सफॉर्मर असतो ना त्याला डीपी म्हणतात. होय का? मग पहिलं नाही काय बोलायचं, मला कुठं माहिती असलं काय. हा अडाणी माणूस इथं, याला विरोधी पक्षनेता झाला, मंत्री झाला, याच्या पोरला आमदारकी केली. अरे 2-3 वर्ष झालं डीपी तयार झाला, हरणेला योजना मंजूर झाली, त्याचं सगळं टेंडर निघालं. त्या टायमाला उद्धवजी सरकार होतं. राज्याचा हिस्सा 50%, केंद्राचा हिस्सा 50%, त्याच्यामध्ये जलजीवन मिशन राज्यामध्ये करताना उद्धवजींचा त्याच्यामध्ये हात आहे. आणि म्हणून यांनी सांगावं एकनाथ शिंदे आल्यानंतर वर्षभरामध्ये त्यांनी या नळाचं पाण्याचं काम केलं, त्यांनी सांगितलं पाहिजे ना. आणि म्हणून आता एकनाथ शिंदे येत आहे, आता एकनाथ शिंदेने विकास केला, विकास केला, जा रे गावातल्या कोणतरी घर बांधतोय आणि मग लाईटचा एक पोल मागा.